मोठी जीवितहानी होण्याची शक्यता, नगरपरिषद प्रशासन झोपा काढत आहे. तालुक्यातील संतप्त नागरिक आंदोलनाच्या तयारीत. जव्हार शहरातील पाचबत्ती नाका या ठिकाणी रिटर्न वॉल पडल्यानंतर आज दहा दिवस उलटून गेलेले आहे. नगरपरिषद प्रशासन झोपा काढत आहे. एखाद्या नागरिकाचा जीव गेल्यानंतर त्यासाठी नगरपरिषद प्रशासन त्याला पेटवण्यासाठी लाकडे जमा करून देण्याची तयारीत आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. या ठिकाणी जीवितहानी होऊ नये यासाठी नगरपरिषद प्रशासनानं लवकरात लवकर उपाययोजना करा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. जर दहा दिवसात नागरिकांच्या संरक्षणासाठी उपाययोजना करण्यात आल्या नाही तर शहरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात आंदोलनाचा इशारा दिलाय.
आहे रस्त्यावरती एवढा मोठा खड्डा पडलेला आहे. मी रात्री स्वतः साडेनऊ दहा वाजता एक इकडे येत होतो आणि माझ्या पुढे एक पिकअपवाला येत होता. त्या पिकअपवाला इथं दिसलं नाही काही, तो पिकअपवाला घुसला असा आतमध्ये, पण साधारण त्यांनी इमर्जन्सी ब्रेक दाबला, नशीब जीवितहानी टळली म्हणून. जर समजा तो पिकअपवाला खाली घुसला असता, त्याला काय झालं असतं किंवा एखादा दुर्घटना गाडीसोबत तो खाली पडला असता तर त्याला जिम्मेदार कोण होतं?
याला जवाब.
त्याकडे लक्ष कोण देणार होतं? का नगरपालिका लक्ष देत नाही किंवा कोणी कुठला प्रशासन किंवा कुठला अधिकारी त्याकडे त्यांनी लक्ष दिलं असतं? जर एखादा जीवितहानी झाली असती तर त्याला कुठला शासन म्हणजे त्याला जिम्मेदार झाला असता?
जव्हार नगर परिषद याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे.
आज जवळजवळ आठ ते दहा दिवस झाले तरी सुद्धा इकडे कोणी लक्ष दिलेलं नाही, काही नाही. आणि रस्त्याची अवस्था तुम्ही बघू शकता, एकदम भुचाल म्हणजे एकदम बेकार भेका पडलेल्या आहेत. आता याच्यामध्ये एखादा कोणी फोर व्हीलरला घुसला, काय झालं तर त्याच्यावर बरं वाईट झालं तर त्याला कोण जिम्मेदार आहे? आज जव्हारमध्ये एवढी नगरपालिका असून आठ ते दहा दिवस झाले कोणीही अद्याप एक एकाही माणूस येऊन त्यांनी स्वप्न लावलेलं नाही. आता आपण तुम्ही बघताय एवढा मोठा रस्ता खचलेला आहे, पण इथं नगरपालिकेचं पूर्ण दुर्लक्ष आहे. नगरपालिका दुर्लक्ष ठेकेदाराचं पण एकदम एकदम भवालसारखं काम केलेलं आहे. ठेकेदारावर कमीत कमी जास्त कारवाई झाली पाहिजे ही मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. आणि तुम्ही बघताय रस्ता एवढा बेकार खचलेला आहे, रस्त्याची तुम्ही बघू शकता एवढी बेकार अवस्था झालेली आहे. आठ ते आठ ते दहा दिवस झाले पण नगरपालिका एकही माणूस इथं आलेला नाही किंवा त्यांनी बघितलं नाही की रस्त्याची परिस्थिती काय आहे काय नाही. आता तुम्ही बघताय ह्या रस्त्याची एवढी एवढी बेकार एवढा मोठा रस्ता खचलेला आहे. बेरात्रीचे लोक येतात जातात, गाड्यावाले येतात, गाड्यावाल्यांना समजत पण नाही इथं रस्ता आहे काय कसला आहे काय. समजा एखादा रस्ता गाडीवाला एक चुकून इकडे आला आणि गाडी खाली गेली, कोणाचं काय बरं वाईट झालं तर मग ह्या कुठला ह्याला कोणी जिम्मेदार आहे? हे अजून ह्या गोष्टी कोणी लक्ष देत नाही, काही नाही असं. नमस्कार, जव्हार जव्हार शहरामध्ये मी स्वप्नील पाटील MAHARASHTRA न्यूजमध्ये बोलतोय. आपण बघताय जव्हार जव्हार शहरामध्ये हे पाचबत्तीमध्ये एवढा मोठा रस्ता खचलेला आहे, गेले आठ ते दहा दिवस झाले तरी सुद्धा इथं कोणी अद्याप आलेलं नाही, बघायला कोणी आलेलं नाही. नगरपालिका हद्दीमध्ये हे सगळं घडलेलं आहे, पण अजून सुद्धा या रस्त्यामध्ये काय झालंय काय नाही बघायला अजून सुद्धा कोणी आलेलं नाही. आणि रस्ता एवढा खचला आपण बघू शकतो, एवढा भयानक रस्ता खचला आहे की इथंही इथं या रस्त्यामध्ये कधी काही जीवितहानी झाली असती, पण नशीब इथं काही झालं नाही. रस्ता एवढ्या प्रमाणाच्या बाहेर खचलेला आहे की इथं गेले आठ ते दहा दिवस झाले, इथं कोणी अद्याप आले नाही, अजून काही नाही. जर असा विषय असा रस्ता खचलेला आहे की इथं बेरात्रीच्या गाड्याकडे येतात, तुम्ही बघू शकता इथं पूर्ण ट्रॅकर बांधलेला आहे, पूर्ण लावलेलं आहे एका साईडला, पण इथं लोकांना काही रस्त्यावर दिसत नाही. तर गाड्या गाड्या येतात, लोकांना समजत नाही रस्ता खचलेला काय. आणि समजा एखादी गाडी आतमध्ये आली तर एखादी जीवितहानी झाली, मग त्याला कुठला प्रश्न जम जिम्मेदार आहे हे अजून पण आपल्याला समजत नाही, काही नाही.